जय काडसिद्ध. काय होतं लक्षात घ्या. म्हणजे जेव्हा ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तर प्रथम त्याने काय केलं, स्वतःमधूनच त्याने मनु आणि शतरूपा या दोघांना निर्माण केलेलं आहे. मनुला काय सांगितलं की मनु, मी तुला सगळ्या प्रकारची शक्ती देतो, सगळ्या प्रकारचं सहाय्य सामर्थ्य देतो, कार्य करण्याची क्षमता देतो. कळलं ना? आणि शतरूपाला सांगितलं मी तुला माया, ममता, दया, करुणा, वात्सल्य हे सगळे स्त्री सुलभ जे गुण आहेत हे मी तुला देतो. कळलं ना? तुम्ही दोघांनी, कळलं ना, तुम्ही मनुला सांगितलं की तू पती आहेस आणि शतरूपाला सांगितलं तू पत्नी आहेस, तुम्ही दोघांनी संसार प्रपंच निर्माण करायचा. कळलं ना? आणि संतती निर्माण करायची आणि त्यांना तुम्ही ज्ञान द्यायचं. कळलं ना? सगळ्या प्रकारे त्यांचा सांभाळ करायचं. आणि हिला काय सांगितलं शतरूपाला, दोघांनाही सांगितलं की तुम्ही प्रथम प्रपंच निर्माण करा, प्रपंच निर्माण करा. म्हणजे आज ह्याने कसं झालं, गाव झालं, गावापासून शहर झालं, म्हणजे अशा पद्धतीने ही संपूर्ण सृष्टी कार्यरत झाली. आणि मनुला सांगितलं की सगळ्या प्रसंगी तू शतरूपाचं संरक्षण करायचं. कळलं ना? म्हणजे त्यांनी शक्ती ज्या दिल्या, दोघांना शक्ती दिल्या, स्त्रीला निराळी दिली, पुरुषांना निराळी दिली. आता पुढे काय होतं, म्हणजे एक श्लोक जो आहे मनुस्मृतीमध्ये आहे तो श्लोक, त्यामध्ये काय म्हटलं की पिता रक्षती कौमार्य, भर्ता रक्षती यौवने, पुत्र रक्षती वार्धक्य, न स्त्री स्वातंत्र्यम अर्हती. ह्याचा अर्थ बघा, खूप चुकीचा अर्थ केला जातो बऱ्याच वेळेला. त्यांनी काय म्हटलं, जेव्हा मुलगी लहान असेल तेव्हा तिचं संरक्षण कोण, पिता करणार. कळलं ना? जेव्हा ती तारुण्यामध्ये असेल तेव्हा तिचं संरक्षण पती करणार लग्नानंतर. कळलं ना? आणि जेव्हा ती वृद्ध असेल, म्हातारपणी तिचं संरक्षण पुत्र मुलगा करणार. आणि पुढे काय म्हटलं की म्हातारपणात कोणी सांभाळायचं तिला, मुलांनी सांभाळायचं. आणि तिने म्हटलं की न स्त्री स्वातंत्र्य अर्हत, याचा अर्थ काय, स्त्रीला कधी एकटं सोडू नका. समर्थांनी पण म्हटलंय बघा दासबोधामध्ये, तुम्ही अनेक प्राणी असंच जरी सोडलेत ना जंगलामध्ये तरी चालेल, पण स्त्रीला तुम्ही कधी एकटं सोडू शकत नाही. कारण जर आपण पाहिलं ना, आक्रांता जे पाहिले सुरुवातीपासून, असुर परंपरा जर पाहिली तर असुर काय म्हणतायत, असुरांनी स्त्रियांकडे एका वेगळ्याच नजरेने पाहिले. स्त्री ही आमची भोग्य वस्तू आहे, उपभोग्य वस्तू आहे. त्यामुळे असुर नेहमी स्त्रीचं अपहरण करणं हे असुरांची परंपरा आहे. कारण हे असं असल्यामुळे म्हणून मनु महाराजांनी म्हटलंय, ते का म्हटलं, प्रेमापोटी म्हटलेलं आहे. आणि पुन्हा मनु महाराजांनी असंही म्हटलेलं आहे, नार्यास्तु यत्र पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. जिथे स्त्रीशक्तीची पूजा होते तिथे देवता रममाण होतात. आता आपण पाहिलेलं आहे, स्त्री कमी बलवान आहे असं समजू नका, स्त्रीमध्ये सुद्धा फार मोठं सामर्थ्य आहे.
हां, आणि जेव्हा महिषासूर सारखा असुर जेव्हा बलवान असुर होत असतो, निर्माण होतो आणि त्याला मारण्यासाठी ह्या तीनही देवता ज्या आहेत, सरस्वती, पार्वती आणि लक्ष्मी, आपल्यामधूनच एक शक्ती निर्माण करतात. आणि ती शक्ती जी आहे अंबा, आणि ती अंबा जी आहे ती कुणाचा वध करते? ती महिषासुराचा वध करते, लक्षात घ्या. आणि पुढे आत्ता आत्ता बघा वैष्णवदेवी पण खूप, आता खूप जण जातात वैष्णवदेवीच्या दर्शनाला. आता वैष्णवदेवीची पण निर्मिती कशी झालेली आहे? ह्या तीनही देवता ज्या आहेत, ह्या तीनही देवताने आपल्यामधून एक शक्ती निर्माण केली आणि ती वैष्णव देवी अशी शक्ती निर्माण केली. आणि ह्या वैष्णव देवीचं कार्य काय आहे? तर तिने पापाचं परिमार्जन करायचं आहे, पाप्यांचं नाही. म्हणून तिने ना जर पाहिलं वैष्णवदेवीचं चरित्र तर आपल्या लक्षात येईल, तिने कुठल्या ह्याला मारलेलं नाहीये, पण तिने पापवृत्ती जी आहे ती पापवृत्ती नाहीशी करण्याचं कार्य केलेलं आहे. कळलं ना? म्हणजे इतकंच नाही आहे, तिच्या वडिलांना जो पराजय काय म्हणजे वडिलांबरोबर ज्याचं युद्ध झालं त्या राजाला वैष्णवदेवीने स्वतः पराभूत केलं, पण त्याला मारलं नाहीये. त्याच्यामधला जो भाव होता, दुराचार जो होता, जो अहंकार होता, तो तिने दूर केला. म्हणजे पाप्याला मारायचं नाही, त्याच्यामधली पाप प्रवृत्ती आहे. जसं पसायदानामध्ये म्हटले नाही, खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, म्हणजे त्यांचा वाकडेपणा आहे तो नाहीसा होऊ दे आणि चांगल्या कार्यामध्ये त्यांना म्हणजे त्यांची वृत्ती चांगल्या कार्याला लागो. कळलं ना? असं माऊली ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलं ना पसायदानामध्ये. म्हणजे थोडक्यात आपण इथे काय समजून घेतलं की वृत्ती कशी असायला पाहिजे. आपल्याला जर जीवन सुंदर जीवन जगायचं असेल तर आपल्याला ह्या ज्ञानमार्गानेच वाटचाल करायला पाहिजे. कळालं ना लक्षात? जय काळसिद्ध, जय काळ.